नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत CTET exam previous paper, जो 8 डिसेंबर 2019ला पेपर झाला होता CTETचा, तो पेपर क्रमांक 2. या पेपरमधील आपण लँग्वेज फर्स्ट, त्यामधील आपण मराठी भाषा म्हणजे ज्यांनी मराठी भाषा फर्स्ट निवडली होती त्या मराठी भाषेच्या संदर्भानं 30 प्रश्न जे आले होते, या 30 प्रश्नांची विश्लेषणात्मक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर अधिक वेळ न घेता आपण सराव प्रश्नाला सुरुवात करूयात. बघा, पेपरमध्ये जर आपण विचार केला तर भाषा फर्स्ट हा जो पर्याय आहे हा भाग 4मध्ये असतो, ठीक आहे. आणि भाग 4मध्ये 91 ते 120 क्रमांकाचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर यामध्ये म्हणजे भाषामध्ये तुम्हाला साधारणतः एक उतारा विचारला जातो, त्यावर आधारित काही प्रश्न असतात. त्यानंतर एक तुम्हाला कविता विचारली जाते आणि नंतर तुम्हाला ते अध्यापन पद्धतीच्या संदर्भानं अंडरस्टँडिंग बेसवर आधारित प्रश्न विचारलेले असतात. आता इथे बघा, आपण थोडं फास्ट जाणार आहोत, कारण इथे तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि एक एक उत्तर तुम्ही तुमच्या उतार्यामध्ये शोधा. मी मात्र तुम्हाला फास्टमध्ये सांगणार आहे, म्हणजे लगेच आपण सराव प्रश्नाला सुरुवात करू. बघा, इथे एक उतारा दिला आणि त्यावर आधारित तुम्हाला इथे एका स्लाईडमध्ये प्रश्न दिले. तर आपण थोडंसं लहान अक्षर झालं, मात्र आपल्याला ते प्रश्न समजण्यासाठी एका स्लाईडमध्ये येणं गरजेचं होतं. प्रश्न होता बघा, सातवाहन काळात कोणत्या भाषेला राजभाषेचा दर्जा प्राप्त झाला होता? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, सातवाहन काळामध्ये महाराष्ट्री प्राकृत भाषेला राजभाषेचा दर्जा प्राप्त झालेला होता. आपण जर या प्रश्नाचं उत्तर शोधलं तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथेच मिळेल. बघा, महाराष्ट्री प्राकृत ही सातवाहन राजांची राजभाषा म्हणून मान्यता पावलेली होती. म्हणजे 91च्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला स्पष्टपणे उतार्यात दिलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, हाल राजाला कोणत्या गोष्टीचे श्रेय दिले जाते? हा सातवाहन राजा आहे आणि राजा हालनं गाथा सप्तशतीच्या संपादनाचे, राजा हालनं गाथा सप्तशती हा ग्रंथ लिहिलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही हा उतारा वाचताल तर तुम्हाला इथे मिळून जाईल. बघा, गाथा सप्तशती हा काव्यसंग्रह महाराष्ट्री प्राकृतात रचलेला व विशेष मान्यता पावलेला ग्रंथ आहे. राजा हाल याने तो ग्रंथित केला. म्हणजे 92व्या क्रमांकाचा प्रश्नाचं उत्तर सर तुम्हाला इथं मिळालेलं आहे, ते पण स्पष्टपणे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, अभिजात नाटकातील मुख्य पात्रे कोणती भाषा बोलत असे?
तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे अभिजात नाटकातील मुख्य पात्रे ही संस्कृत भाषा बोलत असे. बघा, अभिजात नाटक म्हणल्याच्या नंतर संस्कृत भाषा तिथे येणं अपेक्षित आहे. या प्रश्नाचं उत्तर जर आपण शोधलं तर उतार्याच्या सुरुवातीला थोडं मध्यभागामध्ये हे बघा, अनेक अभिजात संस्कृत नाटकातील गौण पात्रे विविध, म्हणजे आपल्याला काय विचारलंय बघा, आपल्याला क्वेश्चन क्रमांक काय विचारलाय, गौण पात्रे, म्हणजे त्यावरून उत्तर मिळेल आपल्याला. बघा इथं काय म्हणलंय, गौण पात्रे ही प्राकृत भाषा बोलतात, प्राकृत भाषा बोलतात. म्हणजे गौण पात्रे ही जर प्राकृत भाषा बोलतात तर आपल्याला काय विचारलं, मुख्य पात्रे. मग मुख्य पात्रे साहजिकच ती नाटकं कोणती येतं, संस्कृत नाटके आहेत ना, म्हणून मुख्य पात्रे ही संस्कृत भाषा बोलतील. थोडंसं समजून घ्यावं लागेल. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, संस्कृत नाटकात द्रमिली भाषेचा वापर कोणासाठी करण्यात येत असे? द्रमिली भाषेचा वापर कोणासाठी करण्यात येत असे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वनवासी जीवन यांच्यासाठी द्रमिली भाषेचा वापर करण्यात येत असे. आपण जर पर्यायामध्ये जर बघितलं, म्हणजे उतार्यामध्ये जर बघितलं आपण, तर बघा हे स्पष्ट दिलेलं आहे. बघा इथे आपण डॉट डॉट करतो आहोत, द्रमिली ही खास वनवासी जनांची भाषा म्हणून वापरली गेली. म्हणून आपलं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक 3, वनवासी जन. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, पुढीलपैकी सामान्य नाम कोणते? पुढीलपैकी सामान्य नाम कोणते? शौरसेनी, सिंहली, प्राकृत, कोकणी. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्राकृत हे सामान्य नाम होईल. कारण राहिलेल्या ज्या आहेत भाषा शौरसेनी, त्यानंतर सिंहली, त्यानंतर कोकणी, हे काय आहे, ह्या प्राकृत भाषेतीलच काय आहेत, विशेष भाषा आहे. म्हणजे शौरसेनी, सिंहली आणि कोकणी या प्राकृत भाषेच्या उपभाषा आहेत, म्हणजे त्या विशेष नामं येतील शौरसेनी, सिंहली आणि कोकणी. प्राकृत मात्र काय येईल, गट, भाषेचा गट येत असल्यामुळं ते काय येईल, सामान्य नाम होईल. त्यानंतर पुढील प्रश्न, लेखिकेच्या मते महाराष्ट्री प्राकृतचा प्रभाव कोणत्या भाषेवर दिसत नाही? कोकणी, मैथिली, मराठी आणि मालदीवी. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मैथिलीवर महाराष्ट्री प्राकृतचा प्रभाव दिसत नाही, कारण मैथिली ही काय आहे, ती आहे मागधी प्राकृत. मैथिली काय आहे? मागधी प्राकृत असल्यामुळे तिच्यावर महाराष्ट्री प्राकृतचा प्रभाव आपल्याला जाणताना दिसत नाही. हे तुम्ही शोधू पण शकता याचं उत्तर. आपण जर बघितलं तर बघा, महाराष्ट्री प्राकृत ही भारताच्या नैऋत्य भागात बोलली जाणारी भाषा होती. तिचा प्रभाव बघा कोकणी, मराठी, सिंहली आणि मालदीवी भाषावर दिसतो. अरे लक्षामध्ये, म्हणजेच आपल्याला राहिलेला पर्याय जो दुसरा आहे, राहिलेला पर्याय जो आहे तो मैथिलीवर दिसणार नाही, असं पण आपल्याला उत्तर शोधावं लागेल. त्यानंतर पुढील प्रश्न, पूर्व भारतात कोणती भाषा बोलली जात असे? म्हणजे क्वेश्चन क्रमांक 97. तर पूर्व भारतामध्ये मागधी प्राकृत ही भाषा बोलली जात असे. मागधी प्राकृत ही भाषा बोलली जात असे. जर आपण उतार्यामध्ये जर विचार केला तर स्पष्टपणे एक ओळे बघा, हे बघा, मागधी प्राकृत ही पूर्व भारतात बोलली जाणारी भाषा होती, अशा पद्धतीने. त्यानंतर पुढील प्रश्न, संस्कृत आर्यवर्तातील प्राचीनतम भाषापैकी एक होती. संस्कृत आर्यवर्तातील प्राचीनतम भाषापैकी एक होती. वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात, म्हणजे प्राचीनतम या शब्दाखाली अधोरेखन आलेलं आहे, तर अधोरेखित शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे जे प्राचीनतम हा शब्द आहे तो इथे विशेषण म्हणून आलेला आहे. आता विशेषण म्हणून आलेला आहे. आता विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती देणारा शब्द म्हणजे विशेषण. आलं लक्षामध्ये? मग आता आपण याचा टॅली करू. बघा इथं प्राचीनतम शब्द टॅली करू. बघा असणारी कोण आहे? तर भाषा आहे. भाषा कशी आहे? प्राचीनतम आहे, म्हणून ते काय आहे? नामाबद्दल माहिती देतं ना. भाषा या नामाबद्दल विशेष माहिती देतं, म्हणून काय होईल ते प्राचीनतम हे काय होईल? विशेषण होणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, लेखिकेच्या मते सूत्रमयता आणि संदिग्धता ही प्रामुख्याने कोणत्या भाषेची वैशिष्ट्ये आहेत? तर ती वैशिष्ट्ये आहेत संस्कृत भाषेची. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं करेक्ट उत्तर असणार आहे. कारण तुम्ही जर उतार्याच्या सुरुवातीलाच जर बघितलं आपण तर बघा, संस्कृत भाषेची संरचना ही शास्त्रनिर्मितीसाठी पोषक आहे, कारण त्या भाषेमध्ये सूत्रमयता आणि निसंदिग्धता ही तिची वैशिष्ट्ये आहेत. म्हणजे तिथंसुद्धा ते म्हणजे 99व्या क्वेश्चनचं तुम्हाला इथेच उत्तर मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, कवितेवर आधारित प्रश्न आहेत. आपल्याला एक कवितेचा आपल्याला काही दिलेत, कवितेवर आधारित आपल्याला प्रश्न सोडायचे आहेत. बघा क्वेश्चन क्रमांक 100, विशेषण नसलेला पर्याय निवडा. हा तर खूप सोपा आहे. पुण्याई, उंच, उबदार आणि स्वप्न. बघा, पुण्याई, उंच, उबदार आणि स्वप्न. बघा विशेषण नसलेला म्हणले. बघा पुण्याई विशेषण आहे, उंच विशेषण आहे, उबदार विशेषण आहे, मात्र स्वप्न काय आहे? स्वप्न होईल नाम. स्वप्न काय आहे? नाम. त्यामध्ये बोलायचं जर भाववाचक नाम, त्यामुळं तेच आपलं उत्तर आहे. कारण आपल्याला काय विचारलेलं आहे? विशेषण नसलेला विचारले, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे स्वप्न. त्यानंतर पुढील प्रश्न, भविष्यकाळाचे स्वप्न कवी कशात पाहतो? वेद, गीता, मायेची ऊब आणि साय. तर कवी जो आहे तो भविष्यकाळाचे स्वप्न मायेच्या उबीमध्ये पाहताना दिसतो. आपण जर पूर्ण म्हणजे कवितेचा शेवटचा जर आपण ओळ बघितली, तिच्या मायेच्या उभेत स्वप्न उद्याचे बघतो, तिच्या मायेच्या उभेत स्वप्न उद्याचे बघतो, म्हणजे तिथेच आपल्याला प्रश्नाचं इथं उत्तर मिळालेलं आहे. म्हणजे क्वेश्चन क्रमांक 101 जो आहे तो शेवटच्या कवितेच्या ओळीमध्ये मिळून जातो. त्यानंतर पुढील प्रश्न 102 प्रश्न, आईच्या अस्तित्वाची नि व्यापाची तुलना कवीने कोणाशी केली आहे? ओंकार, गाथा, आभाळ आणि विश्व. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे विश्व. म्हणजे जर तुम्ही 102 या प्रश्नाचं उत्तर कवितेमध्ये जर शोधण्याचा प्रयत्न केला, बघा तिचे रूप विश्वव्यापी, तिची स्तुती विश्वापार, म्हणून आईच्या अस्तित्वाची आणि व्यापाची तुलना कवीने विश्वासोबत केली, म्हणून पर्याय क्रमांक 4 हेच ते उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, क्रियापद असलेला पर्याय निवडा. क्रियापद असलेला पर्याय निवडा. आई, करते, उंच, माथा. आता बघा इथे काय होईल? आई हे नाम होईल, बरोबर आहे. आई काय होईल? नाम होईल. करते हे विशेषण होईल, म्हणजे करते हे आपलं इथं उत्तर असणार आहे. कारण करते काय झाली? एक क्रिया आहे, तो क्रियावाचक शब्द आहे म्हणून ते क्रियापद आहे. कारण उंच, उंच काय होईल? उंच विशेषण होईल आणि माथा काय होईल? नाम होईल. म्हणजे इथं क्रियापद काय इथं करते. म्हणजे एकदम सोपा प्रश्न झाला आणि तो आपल्याला सहजपणे येईल. त्यानंतर पुढील प्रश्न, पुढील पर्यायातील सर्वनाम शोधा. तिचं, काळीज, आभाळ, माया. खूप सोपा प्रश्न झाला हा. तिचं, ठीक आहे, नामाऐवजी म्हणजे तो ती ते आपण म्हणतो ना, ते स्वतः आपण वगैरे, हे काय तिचं म्हणजे काय झाला? सर्वनाम झाला. कारण बाकीचे जर आपण शब्द पाहिले, आता उदाहरणार्थ काळीज, आभाळ, आता काळीज काय होईल? काळीज होईल विशेषण होईल, आणि आभाळ, माया हे काय होतील? हे नाम.
नाम होईल. काळीज बी काय होईल? नामच होईल ना. काळीज, काळीज पण काय होईल? नाम होईल. आभाळ पण नाम होईल आणि माया पण नामच होईल. आलं लक्षामध्ये? आपल्याला बघा, नाम विशेषण जरी तुम्हाला ओळखता नाही आलं 3 पर्यायामध्ये, पण सर्वनाम काय हे ओळखता आलं पाहिजे की नाही तिचं. त्यानंतर पुढील प्रश्न, जन्माच्या संचिताची उपमा कवीने कोणाला दिली आहे? तर एकदम सोपा प्रश्न झाला. पूर्ण जर आपण कविता बघितली तर ती कुणावर आहे? आईवर. म्हणून जन्माच्या संचिताची उपमा ही कवीने आईला दिलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, आता हे जे प्रश्न आहेत पुढचे प्रश्न तुम्हाला क्वेश्चन क्रमांक 106 ते 120, तर हे प्रश्न आपल्याला थोडेसे जे आपले अध्यापन पद्धती आहे भाषावर आधारित, भाषाशास्त्र वगैरे यावर आधारित हे प्रश्न विचारलेले असतात आणि ते प्रश्न तुम्हाला प्रत्येक परीक्षेला ते विचारलेले असतात. मग त्यामुळं तुम्ही काय करा, भाषा सेकंड जे आहे मराठी त्याचा पण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमचा मोठ्या प्रमाणामध्ये काय होईल, मराठी भाषेचा सराव होणार आहे. आपण हिंदीवर पण बनवू, हिंदी भाषा फर्स्ट, हिंदी भाषा सेकंड, त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवू, जेणेकरून तुमचा सराव होईल. आता कविता आणि उतार्यावर प्रश्न थोडे आपले त्याची जी साईज आहे ती थोडी लहान झाली, त्यामुळे तुम्ही HD क्वालिटीमध्ये जर व्हिडिओ बघितला तर निश्चितच तुम्हाला तो स्पष्ट दिसेल. तर बघा, आता आपण अधिक वेळ नाही घेता आपण कंटिन्यू करूया. कौशल्यपूर्ण वाचन म्हणजे टिंबटिंब वाचन नव्हे, म्हणजे विधायक वाचन होईल, कल्पनारम्य म्हणू आपण, प्रगणमशील म्हणू, पण नव्हे म्हणले. कौशल्यपूर्ण वाचन म्हणजे ठरवून केलेले वाचन नव्हे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचे इथे उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, दक्षतापूर्वक वाचनामध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होत नाही? पर्याय वाचा. त्यामुळे वाचनाचा जास्त आनंद मिळतो, हे बरोबर आहे, दक्षतापूर्वक वाचनानं हे बरोबर होईल. सखोल अर्थ समजण्यासाठी लेखनातील बारकावे वाचता येतात. सखोल अर्थ बघ, सखोल अर्थ समजण्यासाठी लेखनातील बारकावे वाचता येतात, हे तर असं होणार नाही जे आपलं उत्तर असणार आहे, कारण 3 वाचू. यामुळे भाषा शिक्षणाला गती मिळते, हे पण बरोबर आहे. त्यानंतर चौथा बघा, असे वाचन म्हणजे संपूर्ण पुस्तकाचा सारांश समजून घेणे होय, 4 पण बरोबर आहे. आता आपल्याला काय विचारले बघा, दक्षतापूर्वक वाचनामध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होत नाही, म्हणजे 1, 3 आणि 4चा होतो, 2चा होणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे. सखोल अर्थ समजण्यासाठी लेखनातील बारकावे वाचता येतात, इथे येतात ऐवजी काय इथं येतात असा शब्द घ्या, ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, प्रक्रियात्मक लेखन पद्धतीत कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित असते? लेखन पद्धती, निष्पत्ती, लेखन पद्धती व निष्पत्ती हे दोन्ही, उत्तम हस्ताक्षर. बघा, प्रक्रियात्मक लेखन पद्धती म्हणलं की काहीतरी आपले उद्दिष्ट आलं किंवा आपण जाणीवपूर्वक ही घडून आणतो प्रोसेस, बरोबर. मग त्याच्यामध्ये आपण लेखन पद्धतीवर पण भर देतो तर निष्पत्तीवर पण भर देतो. म्हणजे मग आपल्याला उत्तर काय घ्यावं लागेल? लेखन पद्धती व निष्पत्ती. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, भाषेच्या अभ्यासक्रमात साहित्यिक मजकुराचा समावेश कोणत्या दृष्टीने खालीलपैकी कोणती बाब सर्वात कमी महत्त्वाची आहे? तुम्ही प्रश्न पहिले तर क्लिअर वाचा आणि समजून घ्या, खूप मागे पुढे आहेत त्यांची भाषाशैली. बघा, भाषेच्या अभ्यासक्रमात साहित्यिक मजकुराचा समावेश कोणत्या दृष्टीने खालीलपैकी कोणती बाब सर्वात कमी महत्त्वाची आहे? तर बघा, आपण वाचून घेऊ. मजकुरामुळे फक्त वाचन आणि श्रवण कौशल्यामुळे वाढ होते. मजकूर अधिकृत असतो, म्हणजे हे महत्त्वाचंच आहे. मजकूर वाचल्याने विद्यार्थ्यांना दुसऱ्या सांस्कृतिक बाबींची माहिती मिळते, हे पण बरोबर आहे. विद्यार्थ्यांना मजकूर वाचून वैयक्तिक मत मांडण्यास प्रोत्साहन मिळते, 4 पण बरोबर आहे. मग आता आपल्याला काय विचारले? भाषेच्या अभ्यासक्रमात साहित्यिक मजकुराचा समावेश करण्याच्या दृष्टीने खालीलपैकी कोणती बाब सर्वात कमी महत्त्वाची आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मजकुरामुळे फक्त वाचन आणि श्रवण कौशल्यामध्ये वाढ होते, हे काय आहे? सर्वात कमी महत्त्वाचं आहे. आपल्याला 2 आणि 3 आणि 4 हे महत्त्वाचे उद्दिष्ट आहेत आपले, एक नव्हे, म्हणून एकच आपल्या प्रश्नाचं उत्तर घ्यावं लागेल. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? विरामचिन्हे वाक्याचा अर्थ बदलू शकतात. अगदी बरोबर आहे, हेच सत्य आहे. कारण तुम्ही जर 2 वाचा, विरामचिन्हामुळे वाक्यात क्वचितच बदल होतो, नाही खूप मोठा भरपूर मोठ्या प्रमाणात बदल होतो, ठीक आहे, म्हणजे हे असत्य आहे. विरामचिन्हामुळे मजकुराचे सौंदर्य वाढते असं म्हणता येणार नाही आपल्याला, अर्थ वाढतो, अर्थपूर्णता येते त्याला, ठीक आहे. सौंदर्य वाढते असं म्हणता येणार नाही, कारण परफेक्ट एक आलं ना उत्तर आपल्याला, तुम्ही थोडंसं 3ला कन्फ्युजन व्हाल, परंतु चौथा वाचा, विरामचिन्हामुळे मजकूर वाचताना अडथळा निर्माण होतो का? अडथळा निर्माण होणार नाही, तर अडथळा झालं, इथं अडथळा आहे त्याला म्हणायचं. मजकुरामुळे अडथळा पण निर्माण होत नाही, मजकुरामुळे वाक्याला अर्थपूर्णता येते, आलं लक्षामध्ये. आणि विविध आपण म्हणजे वाक्याचे अर्थ पण बदलू शकतात तिथे, म्हणून विरामचिन्हाचा जो वाक्य म्हणजे विरामचिन्ह वाक्याचा अर्थ बदलू शकतात, हेच काय आहे?
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, म्हणजे हेच परफेक्ट आहे, 3मध्ये कन्फ्युजन होऊ नका. त्यानंतर पुढील प्रश्न, विद्यार्थ्यांच्या लेखनाचे मूल्यमापन करताना प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या गोष्टीवर भर द्यावा? अचूक शुद्ध लेखन आणि व्याकरण, कल्पनांचे सादरीकरण, मर्यादित शब्दसंख्या, म्हणी आणि वाक्प्रचार यांचा उपयोग. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे कल्पनांचे सादरीकरण. आपण सर्वात जास्त कन्फ्युजन होऊ पर्याय क्रमांक 1 मध्ये, अचूक शुद्ध लेखन आणि व्याकरण. कारण आपल्याला काय विचारलंय, विद्यार्थ्यांच्या लेखनाचे मूल्यमापन करताना प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या गोष्टीवर भर द्यावा. आता एक तर बघा इथे थोडंसं समजून घ्या की शुद्ध लेखन आणि व्याकरण हे थोडंसं भाषेच्या संदर्भानं आपण बघू शकतो, परंतु साधारणतः आपण लेखन म्हणल्याच्या नंतर उदाहरणार्थ विद्यार्थी एखाद्या इतिहास विषयाचा पेपर सोडवतोय, इतिहासाचं उत्तर लिहिलं तर तिथं व्याकरण आणि शुद्ध लेखनाला तेवढंसं महत्त्व नाही. विद्यार्थ्यामध्ये कल्पकता किती आहे आणि लक्षामध्ये विद्यार्थ्यामध्ये कल्पकता किती आहे याला महत्त्व आहे, म्हणूनच आपल्याला पर्याय क्रमांक 2 हे उत्तर घ्यावं लागेल. त्यानंतर पुढील प्रश्न, राष्ट्रीय अभ्यासक्रम रूपरेषा 2005, ज्याला आपण नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क 2005 असं म्हणतो, तर ते कोणत्या मार्गदर्शक तत्वाचा त्याच्यामध्ये समावेश नव्हता, अशा आशयाचा प्रश्न आहे. शालेय ज्ञानाची शालाबाह्य परिस्थितीशी सांगड घालणे, तर याचा समावेश होता मुळात, त्याच्यामुळेच तो म्हणजे NCF जो आणला होता तो त्याचा तोच उद्देश होता. त्याच्यानंतर इथं धोकमपट्टी झालं, अर्थामध्ये ते घोकमपट्टी आहे. घोकमपट्टी पद्धतीने पारंपरिक पद्धतीने म्हणून चाललेल्या शिक्षणाची त्या पद्धतीपासून फारकत घेणे हा पण उद्देश होता. हे पण त्याचं मार्गदर्शक तत्व होतं 2005मध्ये जे राष्ट्रीय अभ्यासक्रम रूपरेषा किंवा त्याला आपण आराखडा म्हणा, तो त्या आराखड्यामध्ये पर्याय पहिला, पर्याय दुसरा ही महत्त्वाची मार्गदर्शक तत्वे होतीच. त्याच्यानंतर 3 बघा, अभ्यासक्रम पाठ्यपुस्तक केंद्रित करणे. मूळतः थोडासा फरक येते, अभ्यासक्रम पाठ्यपुस्तक केंद्रित न करणे, न करणे म्हणजे आपण जर 4 वाचलं, मूल्यमापन पद्धती परीक्षा पद्धती जास्त लवचिक असणे आणि शालेय जीवनाशी एकरूप करणे, तर चारही बरोबर आहे. म्हणजे 1, त्यानंतर 2 आणि त्यानंतर 4 ही राष्ट्रीय अभ्यासक्रम रूपरेषा 2005ची मार्गदर्शक तसे होती, मात्र तिसरं नव्हतं. अभ्यासक्रम पाठ्यपुस्तक केंद्रित करणे असा नव्हता, पाठ्यपुस्तकाच्या बाहेरील ज्ञान विद्यार्थ्याला देणे हे महत्त्वाचं तत्व होतं राष्ट्रीय अभ्यासक्रम रूपरेषा 2005. आलं लक्षामध्ये? आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अभ्यासक्रम पाठ्यपुस्तक केंद्रित न करणे होतं. विशेषतः मग तो विद्यार्थी केंद्रित असावा किंवा बाह्य जीवनाशी केंद्रित असणं गरजेचं होतं. हा जो 2005ला त्याला आपण काय म्हणतो आराखडा आला होता, हा आराखडा चौथा होता. या अगोदर 1975, 1988, 2000 आणि नंतर 2005 मध्ये आला होता. विशेषतः हा आराखडा बनवला होता NCERTनं.
प्रोफेसर यशपाल यांचं एक नाव असू द्या, कोणी बनवला होता तर प्रोफेसर यशपाल यांचं नाव असू द्या माहीत, एखाद्या वेळेस तुम्हाला येणाऱ्या एक्झामला पुढच्या विचारू शकतात. त्यानंतर पुढील प्रश्न, काय झाले, कसे झाले, कुठे झाले, केव्हा झाले, त्याचा परिणाम काय झाला याचे शाब्दिक वर्णन म्हणजे, याचे शाब्दिक वर्णन म्हणजे प्रसंग अहवाल वय. ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, विद्यार्थ्यांच्या भाषा शिक्षणातील प्रगती पाहण्यासाठी खालीलपैकी कोणती बाब सर्वात महत्त्वाचा पुरावा ठरेल? चाचणीमध्ये मिळालेले गुण हे तर ठरणार नाही. ठीक आहे. म्हणजे भाषा शिक्षणातील प्रगती त्यांना आपण परफेक्ट करू शकणार नाही. विद्यार्थ्यांनी वापरलेली मौखिक व लिखित भाषा हे आपलं उत्तर असणार आहे. कारण पर्याय 3 वाचा, राष्ट्रीय अभ्यासक्रम व पाठ्यक्रम समजणे हे भाषा शिक्षणाच्या संदर्भानं नाही येणार आणि भाषेची उद्दिष्टे आणि साध्य जाणून घेणे त्यानं काही होणार नाही. मूलतः विद्यार्थ्यांमध्ये जर आपल्याला भाषा शिक्षणातील प्रगती जर पाहिजे तर त्याला बोलता आलं पाहिजे, म्हणजे त्याचं आपल्याला वक्तृत्व पाहावं लागेल कसं आहे आणि त्याचं लिखाण पाहावं लागेल कसे आहे, तेव्हाच आपण म्हणू शकतो की विद्यार्थ्यांची भाषा शिक्षणात प्रगती झाली. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपलं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, व्यागोत्स्कीच्या परातीकरण परिकल्पनेनुसार शिक्षकाने भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जोडीने किंवा समूहात काम करण्याची संधी द्यावी, कारण शिक्षकाला हे काम सहजपणे करता येईल, विद्यार्थी परस्पर काम करीत असल्याने शिक्षकाला विश्रांती मिळेल, विद्यार्थ्यांमधील परस्पर आंतरक्रियेमुळे त्यांना मोठ्या प्रमाणावर अध्ययनाची संधी मिळेल, या प्रकारच्या आंतरक्रियेमुळे विद्यार्थी भाषा शिक्षणापासून दूर जातात. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विद्यार्थ्यांमधील परस्पर आंतरक्रियेमुळे त्यांना मोठ्या प्रमाणावर अध्ययनाची संधी मिळेल. आपल्याला पहिले हे माहीत पाहिजे की यागोत्स्कीचा जो काही परिकल्पना होत्या दोन महत्त्वाच्या, एक होती परातीकरण परिकल्पना आणि दुसरी होती समीपस्थ विकास संकल्पना. समीपस्थ विकास संकल्पना, ज्याला आपण प्रॉक्झिमल डेव्हलपमेंट म्हणजे झोन ऑफ प्रॉक्झिमल डेव्हलपमेंट असं म्हणतो. त्यांचं असं मत होतं की बालकाने स्वयंप्रेरणेनं गाठलेलं जे म्हणजे अध्ययन आहे त्याचा स्तर व नंतर अनुभवी व्यक्तीच्या मार्गदर्शनाने गाठलेल्या अध्ययनाचा स्तर यामधला टप्पा, ही झाली त्याची समीपस्थ विकास संकल्पना. म्हणजे त्याचं मत आहे की बाबा बालक जो असतो तो स्वयंप्रेरणा पण ज्ञान घेत असतो आणि एखाद्या अनुभवी व्यक्तीच्या पण तो मार्गदर्शन घेऊन ज्ञानप्राप्ती करत असतो. त्याच्यामधला टप्पा, आता याच्यामध्ये काय होईल, म्हणजे समीपस्थ विकासामध्ये काय होईल, अनुभवी व्यक्तीची भूमिका ही काय होईल, सुलभ स्वरूपाची होईल ना त्या बालकाला. जसं जर आपण विचार केला की ज्याप्रमाणे इमारत बांधण्यासाठी फळ्यांच्या परातीची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे बालकाला विकासाचा वरचा स्तर गाठण्यासाठी अनुभवी मार्गदर्शकाची गरजच असते. आलं लक्षामध्ये? म्हणून विद्यार्थ्यांमधील परस्पर आंतरक्रियेमुळे त्यांना मोठ्या प्रमाणावर अध्ययनाची संधी मिळते. या आपल्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. थोडंसं क्लिष्ट आहे, परंतु ते तुम्हाला समजून घ्यावं लागणार आहे. पुढील प्रश्न बघा, विद्यार्थ्यांना भाषा शिकविताना अक्षरे बाराखडी न शिकविता लहान लहान वाक्यापासून सुरुवात करावी, यावरून कोणती गोष्ट लक्षात येते? संपर्क संपूर्ण वाक्यावरच अवलंबून असतो, हे तर बरोबर आहे. भाषा शिकण्यासाठी उच्चार शिकण्याची गरज नसते, हे चुकीचं आहे. भाषा शिकताना उच्चार आणि व्याकरण यांना सारखेच महत्त्व आहे. बरं ठीक आहे, ठीक आहे म्हणू आपण याला, ओके. आणि व्याकरण संपर्कासाठी अत्यावश्यक आहे, त्याची गरज नाही. व्याकरणासाठी संपर्क होण्यासाठी व्याकरणाची गरज नाही. आता बघा, आपण समाजामध्ये बोलतो, कित्येक लोक बोलतात, संपर्क करतात, तर त्याला व्याकरण येतं का नाही? भाषा शिकताना उच्चार आणि व्याकरण यांना सारखेच महत्त्व आहे. भाषा शिकताना उच्चार आणि व्याकरण यांना सारखे आपल्याला महत्त्व, कारण जर तुम्ही बघा 2, 3 आणि 4 गरजेचं नाही, परंतु तुम्ही एक जर पाहिलं, आपल्याला जी प्रश्नामध्ये कंडिशन दिली, काय दिली कंडिशन? विद्यार्थ्यांना भाषा शिकताना अक्षरे बाराखडी न शिकविता लहान लहान वाक्यापासून सुरुवात करावी, यावरून संपर्क वाक्यावरच अवलंबून असतो हे समजतो. जसा प्रश्न दिला तसा विचार करा. आणि पुढचा प्रश्न, इयत्ता 7वीच्या वर्गामध्ये शिक्षक सर्वसामान्य विद्यार्थ्यांना यूट्यूबचा वापर करून व्हिडिओ दाखवून शिकवितात, अंध विद्यार्थ्यांना ध्वनिमुद्रित साहित्याचा वापर करून शिकवितात, तर अपंग विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या खेळामधून भाषा शिकवितात. या ठिकाणी मल्टीमीडियाचा वापर शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या कोणत्या वैयक्तिक कारणांचा काळजी घेण्यासाठी केला? तर त्याच्या आपल्या त्या प्रश्नाचं उत्तर काय घ्यावं लागेल इथे, शिक्षकाने जो वापर केला मल्टीमीडियाचा तो अध्ययन पद्धती या कारणासाठी तो वापर केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, भाषा शिक्षकाने बोधात्मक दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांच्या चुकाकडे कसे पाहावे? बघा, भाषा शिक्षकाने बोधात्मक दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांच्या चुकाकडे कसे पाहावे? शिक्षणातील अडथळा व अडचण म्हणून असं तर म्हणता येणार नाही. विचार करण्यासाठी वाव देणारी शैक्षणिक बाब म्हणून, हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. कारण चूक सुधारून ती परत होऊ नये म्हणून काळजी घ्यावी, हे पण ठीक आहे. विद्यार्थ्याने निष्काळजीपणे केलेल्या चुकांची ताबडतोब दुरुस्ती करावी. बघा इथं बोधात्मक दृष्टिकोन म्हणलं की काय आलं, विचार करण्यासाठी वाव देणारी शैक्षणिक बाब. बोध म्हणलं की यायला ही गोष्ट आली, विचार प्रक्रिया, म्हणून आपल्याला 2 उत्तर घ्यावं लागेल. त्यानंतर पुढील प्रश्न, दक्षतापूर्वक ऐकणे म्हणजे टिंबटिंब होय. लक्षपूर्वक ऐकणे, संयमपूर्वक ऐकणे, शिस्तशीर ऐकणे, सुधारणा करण्याच्या भूमिकेतून ऐकणे. तर दक्षतापूर्वक ऐकणे म्हणजे लक्षपूर्वक ऐकणे, एकदम सोपा. आणि शेवटचा प्रश्न, मूक वाचनाने वाचकाला खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा सर्वात कमी लाभ होतो? शब्दसंग्रह, व्याकरण, बोलण्याचे कौशल्य आणि वाचन कौशल्य. जर तुम्ही मूक वाचन करत असाल तर तुमचा शब्दसंग्रह वाढेल, तुमचं व्याकरण ठीक होईल आणि वाचन कौशल्यही ठीकठाक होईल, मात्र बोलण्याचे कौशल्य तेवढं विकसित होणार नाही. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मूक वाचनाने वाचकाला सर्वात कमी लाभ होईल बोलण्याच्या कौशल्यामध्ये. ठीक आहे, आपण बघा 30 प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून दुसरा व्हिडिओ जो आहे तो भाषा क्रमांक 2 मराठीचाच व्हिडिओ आपण बनवणार आहोत, तो सुद्धा पहा, कारण त्याचे देखील जे काही अध्यापनावर आधारित जे प्रश्न विचारले त्याचा देखील तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी वापर होऊ शकतो. येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला हा व्हिडिओ निश्चितच उपयुक्त ठरेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर oasis career पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.